barshitakli तालुक्यातील पिंजर येथील सात वर्षीय शेख अफान शेख अयूब बागवान याचा त्याच्या सतरा वर्षीय चुलत भावानेच खून केल्याचे तपासाअंती गुरुवारी उघडकीस आले. तब्बल सोळा दिवसानंतर या हत्येची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. पिंजर येथील सर्वसामान्य कुटुंबातील शेख अयूब शेख बागवान यांचा सात वर्षीय मुलगा शेख अफान हा एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेपत्ता झाला होता. त्याचे अपहरण झाल्याची तक्रार पिंजर पोलिसात दाखल झाल्याने जिल्हा पोलीस अधीक्षकांसह संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. अखेर दहा दिवसानंतर पोलिसांना शेख अफान याचा मृतदेह हाती लागला. शवविच्छेदन अहवालात शेख अफान याचा गळा आवळून खून झाल्याचा अभिप्राय प्राप्त झाला. या घटनेसंदर्भात नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख शंकर शेळकेंसह पिंजर पोलिसांची बैठक घेत गुन्हा उघडकीस आणण्याबाबत महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य पाहता पुन्हा नव्याने तपास सुरू केला आणि तपासादरम्यान काही गोष्टी समोर आल्या. मृत शेख अफानचा चुलत सतरा वर्षीय भाऊ याची विचारपूस केली असता त्यानेच आपल्या भावाची गळा आवळून हत्या केली असल्याची कबुली दिली. एकोणवीस डिसेंबर रोजी मृत शेख अफान आणि त्याचा चुलत सतरा वर्षीय मारेकरी भाऊ हे दोघेजण घटनास्थळावरील विहिरीजवळ कबूतर पकडण्यासाठी गेले होते. दरम्यान विहिरीजवळ असलेल्या एका खोलीत मोठ्या प्रमाणात कबूतर असायचे. ते पकडण्यासाठी दोघेजण इथे आले होते. खोलीचा वापर नसल्याने अनेक दिवसांपासून बंद होती. त्यामुळे दोघेही जण खिडकीमधून आत शिरले. मृत शेख अफान हा खिडकीजवळ थांबला आणि खिडकीला पोते बांधून कबूतर पकडले. थोड्या वेळाने शेख अफान याने कबूतर सोडून दिले. कबूतर सोडल्याने मोठ्या भावाचा राग अनावर झाला आणि त्याच्याशी वाद घातला. वादादरम्यान त्याने शेख अफान याचा गळा दाबून खून केला आणि मृतदेह विहिरीत फेकून दिला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या पथकाने केली. पिंजर येथील सात वर्षीय मुलाच्या हत्येचा सोळाव्या दिवशी जिल्ह्यात नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेने या क्लिष्ट हत्या प्रकरणाचा उलगडा केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेची ही पहिली व दमदार कारवाई मानली जात आहे. त्यामुळे जिल्ह्यात आता कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहून अपराधांवर वचक बसेल असे बोलले जात आहे.